आणि आता पाहूयात उर्वरित टॉप 18 बातम्या. ब्रिस्क कंपनीशी आपला संबंध नसून ईडीच्या छापेमारीचं कारण माहिती नसल्याचं स्पष्टीकरण हसन मुश्रीफांनी दिलं. दरम्यान किरीट सोमय्या यांचे आरोप खोटे असून कुटुंबाला नाहक त्रास दिला जात असल्याचंही ते म्हणाले. पुण्यामधल्या कोंढव्यातही मुश्रीफांशी संबंधित काही ठिकाणी ईडीनं छापेमारी केलेली आहे. कोंढव्याच्या अशोका मिल्स परिसरामधील मुश्रीफांच्या नातेवाईकांच्या घरात चौकशी करण्यात आली. ईडीच्या 5 अधिकाऱ्यांकडून चौकशी करण्यात आलेली आहे. त्याचसोबत ब्रिस्क इंडिया लिमिटेडचं कार्यालय, गणेश खिंड आणि चंद्रकांत गायकवाड यांचं कार्यालय आणि घरावरही धाड टाकण्यात आलेली आहे. ईडी ही स्वतंत्र यंत्रणा असून ते त्यांचं काम करतायत, त्यामध्ये राज्य सरकारचा कोणताही संबंध येत नाही, अशी प्रतिक्रिया मंत्री रवींद्र चव्हाणांनी मुश्रीफांवरील ईडी छाप्यावरती दिलेली आहे. तर बाळासाहेबांची शिवसेना आणि भाजप सर्व निवडणुका एकत्रित लढणार असल्याचंही रवींद्र चव्हाणांनी म्हटलंय. ईडी ही एक वेगळी एजन्सी असून ईडीचे वेगळे अधिकार आहेत. दरम्यान अशी कारवाई कुणावर झाली असेल तर विरोधक केवळ यंत्रणांचा गैरवापर असं उत्तर देतात, पण hasan mushrif यांनी काही केलं नसेल तर ते बिनधास्त बाहेर येतील, मात्र जामीन मिळण्यासाठी आतमध्ये जावंच लागतं असं वक्तव्य मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलेलं आहे. ईडी कुणाकडे चहा प्यायला जात नाही, काही कारणं असतील म्हणूनच ईडीकडून चौकशी सुरू असल्याची प्रतिक्रिया नितेश राणेंनी दिली. तर काही केलं नसेल आणि भ्रष्टाचार झालाच नसेल तर घाबरण्याचं कारण काय असा सवालही त्यांनी उपस्थित केला. विरोधी पक्षाला नमवण्यासाठी अशा कारवाया सुरू असल्याचा आरोप माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी केलाय. ठराविक लोकांवर या कारवाया केल्या जात असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. औरंगाबादमध्ये शिक्षक मतदारसंघासाठी महाविकास आघाडीकडून विक्रम काळे यांनी अर्ज दाखल केला. विरोधी पक्षनेते Ajit Pawar, अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांच्या उपस्थितीत त्यांनी उमेदवारी अर्ज भरला. विधान परिषदेच्या नाशिक विभाग पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी काँग्रेसकडून सुधीर तांबे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दरम्यान पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याचा गुरुवारी शेवटचा दिवस आहे. कोरोनामुळे 2.5 वर्ष राज्याची आर्थिक स्थिती खराब होती, आता परिस्थिती सुधारती आहे, पण सत्ता नाही अशी खंत अजित पवारांनी बोलून दाखवली. पाण्याचा प्रश्न आणि प्रकल्पांसंदर्भात ते बोलत होते. दरम्यान पक्षानं आपल्या वाचाळवीरांना आवरलं पाहिजे असा टोला त्यांनी नाव न घेता पडळकरांना लगावलाय. शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी रत्नागिरीमध्ये खलबतं सुरू असल्याचं पाहायला मिळालं. या पार्श्वभूमीवर उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या निवासस्थानी बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी भेट घेऊन चर्चा केली आहे.
आणि या क्षणाला आणखी एक मोठी बातमी येते. अमरावती काँग्रेस पदवीधर सेलचे अध्यक्ष श्याम प्रजापती यांचा राजीनामा. कारण अमरावती पदवीधर निवडणुकीमध्ये उमेदवारी न मिळाल्यानं श्याम प्रजापती नाराज असल्याचं कळतंय. काँग्रेसनं धीरज लिंगाडे यांना उमेदवारी दिल्यानं काँग्रेसमधीलच इच्छुक उमेदवार श्याम प्रजापती नाराज असल्याची या क्षणाची ब्रेकिंग न्यूज. आणि त्यानंतर आत्ता पाहूयात आत्ताच्या घडीच्या राज्यभरातील टॉप 18 बातम्या. जुन्नरच्या वडगाव सहाणी गावामध्ये काका पुतण्यांची फ्री स्टाईल हाणामारी झालेली आहे. जमिनीच्या वादातून काका पुतण्यानं हातात लाठ्याकाठ्या घेऊन हाणामारी केली. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झालेला आहे. औरंगाबादमध्ये डी फार्म प्रथम वर्षाच्या परीक्षेचा केमिस्ट्रीचा पेपर फुटल्याचं समोर आलंय. जवळपास 40 मार्कांचा पेपर 2 तासांपूर्वी बाहेर आलेला होता. हा पेपर केवळ 500 रुपयांना विकण्यात आलाय. वाशिमवरून अमरावतीला जाणाऱ्या चालत्या एसटी बसचा स्टेअरिंग रॉड तुटल्याची घटना कारंजातील कामगार जवळ घडलेली आहे. चालकाच्या प्रसंगावधानामुळे 35 प्रवाशांचा जीव वाचला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एसटी सध्या अखेरच्या घटका मोजतीये. जिल्ह्यातील बस डेपो आणि विभाग कार्यशाळेमध्ये स्पेअर पार्टची कमतरता असल्यानं कर्मचारी बसून आहेत. रद्द होणाऱ्या बसेसमुळे अनेक मार्गावरील प्रवासी आणि विद्यार्थी यांना मनस्ताप सहन करावा लागतोय. लोणावळ्यामध्ये जुन्या मुंबई पुणे मार्गावरती LIC building समोर एका चालत्या कारनं पेट घेतल्याची घटना घडली. गाडीतील प्रवासी खाली उतरल्यानं जीवितहानी टळली. इंजिनमध्ये बिघाड झाल्यानं आग लागल्याची घटना घडलेली आहे. PMPL प्रशासनानं निगडी ते लोणावळा दरम्यान बसफेरी मार्ग चालू केले. मात्र 1-2 ठिकाणीच बस शेड निवारा आहे आणि प्रवाशांच्या सोयीसाठी बस थांबे उभारण्याबाबत PMPL प्रशासन उदासीनता दाखवत आहे आणि त्यामुळे मावळमधील बस प्रवाशांना तासन तास उन्हात बसची वाट बघत उभं राहावं लागतंय. यवतमाळच्या महागावमधील फुलसावंगी या उपकेंद्रामध्ये दारूची पार्टी रंगलेली होती आणि या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर वीज वितरणाच्या 2 कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलंय. नांदेडच्या भोकरमधील 15 गावातील 37 पाण्याचे स्रोत फ्लोराईड युक्त आढळून आलेले आहेत. त्यामुळे फ्लोराईडयुक्त पाणी पिण्यासाठी वापरू नये अशा सूचना आरोग्य विभागानं ग्रामपंचायतींना दिल्यात. तर हे फ्लोराईडयुक्त पाण्याचे स्रोत बंद केले जाणार आहेत.
पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात गव्हाचं पीक बहरलेलं असून वातावरणामधील बदलामुळे यावर्षी उत्पादन कमी होणार असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. गव्हाच्या पिकाला जास्त थंडीची गरज असते, मात्र ढगाळ वातावरणामुळे थंडी कमी असल्यानं गव्हाला या वातावरणाचा मोठा फटका बसताना दिसतोय. कोल्हापूर रेल्वे स्थानकावरती बॉम्ब ठेवल्याची अफवा पसरलेली होती आणि त्यामुळे एकच गोंधळ उडाला. मात्र काही वेळानंतर हे मॉक ड्रिल असल्याचं समजलं आणि सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. नागपुरामध्ये जिल्हा न्यायालयाच्या परिसरामध्ये पोलीस निरीक्षकानं वकिलाला धक्काबुक्की केल्याच्या आरोपावरून पोलीस आणि वकील समोरासमोर आलेले आहेत. पोलीस निरीक्षकावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी करत वकील आक्रमक झालेले आहेत. बुलढाण्याच्या टेंभुर्णा गावामध्ये अनेक गरजूंना घरकुलाचा लाभ मिळाला नाही, त्याविरोधात शेकडो महिलांनी धरणं आंदोलन केलेलं आहे. शहरी भागाप्रमाणेच ग्रामीण भागातही सरकारनं घरकुलासाठी 2.5 लाखांचं अनुदान द्यावं आणि गरजूंना तत्काळ घरकुल मंजूर करावं अशी मागणी करण्यात आलेली आहे. भंडाऱ्यामधल्या मोहाडीमध्ये विविध योजनांचा लाभ घेणाऱ्या 1500 बोगस लाभार्थ्यांवर तहसीलदारांनी कारवाई केली. यावेळी त्यांचं अनुदान बंद करण्यात आलं. अजून काही लाभार्थी अपात्र होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मिरजेतील वादग्रस्त जमिनीवरील अतिक्रमण हटवण्यासंदर्भातील आजची सुनावणी पुढे ढकलण्यात आली. तक्रारदारांना कागदपत्र सादर करण्यासाठी 8 दिवसांची मुदत देण्यात आली. 19 जानेवारीला तहसीलदारांसमोर पुढील सुनावणी होणार आहे. भारतीय टपाल खात्याचे देशभरातील सर्व्हर डाऊन झाल्याच्या प्रकारानं रत्नागिरीतील टपाल खात्यांच्या ऑनलाईन व्यवहारांना मोठा फटका बसलाय. सर्व्हर डाऊनमुळे टपाल कार्यालयामध्ये आर्थिक व्यवहार करण्यासाठी आलेल्या ग्राहकांना रिकाम्या हाती परतण्याची वेळ आली. भुसावळमध्ये यंदा 7000 हेक्टरवरती रबी पिकांचं क्षेत्र वाढलेलं आहे. तर गेल्या आठवड्यापासून थंडीनं जोर धरल्यानं रबी पिकांसाठी हे वातावरण पोषक मानलं जात आहे. यामुळे गहू, हरभरा, कांद्याच्या उत्पन्नात यंदा वाढ होईल असा अंदाज वर्तवला जातोय. वाशिम जिल्ह्यामध्ये वाढत्या वीज चोरीमुळे महावितरणला मोठा फटका बसलाय. या वीज चोरीला आळा बसावा यासाठी महावितरणनं मोहीम उघडलेली असून जिल्ह्यात गेल्या 9 महिन्यात 7 कोटी 6 लाख रुपयांची वीज चोरी पकडली गेलेली आहे. यावेळी 1258 ग्राहकांकडून दंडाची वसुली करण्यात आली आहे. मालेगावच्या म्हाळदे परिसरामध्ये अवैध शस्त्रांची तस्करी करणाऱ्याला पोलिसांनी अटक केली. कारवाईमध्ये 8 तलवारींसह लहान मोठ्या आकाराचे 23 चाकू जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. जगातील सर्वात लांब नदीवरील समुद्र पर्यटन गंगा विलासला हिरवा झेंडा दाखवणार आहेत. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे शुक्रवारी वाराणसी इथे टेंट सिटीचंही उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे असं पंतप्रधान कार्यालयानं एका निवेदनात म्हटलंय. सोनिया गांधी यांना रुग्णालयामधून डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. श्वासोच्छवासाच्या संसर्गामुळे त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती सर गंगाराम रुग्णालयानं दिली आहे.
FIH Odisha hockey पुरुष विश्वचषक 2023 येत्या 23 जानेवारीपासून सुरू होणार आहे आणि या निमित्तानं Kalinga Institute of Social Sciences आणि कलिंगा इन्स्टिट्यूट ऑफ इंडस्ट्रियल टेक्नॉलॉजीच्या 30,000 विद्यार्थ्यांनी पुरुष हॉकी संघाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. बक्सरमध्ये स्थानिकांनी सरकारी वाहनांची तोडफोड करत पोलीस व्हॅन पेटवली. पोलिसांनी एका शेतकऱ्याच्या घरात घुसून त्याला मारहाण केल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. चौसा पॉवर प्लांटसाठी संपादित करण्यात येत असलेल्या त्यांच्या जमिनीला चांगला दर मिळावा या मागणीसाठी शेतकरी आंदोलन करतायत. केरळमध्ये मकर विलक्कू या उत्सवापूर्वी भगवान अय्यप्पाला प्रार्थना करण्यासाठी शबरीमाला मंदिरामध्ये भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे. पारंपरिक वेशभूषेमध्ये भाविकांनी शबरीमालाचं दर्शन घेतलं. जोशीमठ घरं पाडण्याला तिथल्या नागरिकांनी विरोध केलेला असून सरकारकडून त्यांनी मदतीची मागणी केली. यावेळी पोलिसांनी नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. बिहारच्या बक्सरमध्ये थर्मल पॉवर प्लांटला विरोध करण्यात आलेला आहे. यावेळी संतप्त नागरिकांनी पोलिसांचं वाहन पेटवलं. या नागरिकांना आवरताना पोलिसांना लाठीचार्जही करावा लागला. उत्तर प्रदेशच्या मेरठमध्ये काही तरुणांनी कारवरती चढून हुल्लडबाजी केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. दारूच्या नशेमध्ये त्यांनी गोंधळ घातल्याचा आरोप करण्यात आलेला असून हा प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. उत्तर प्रदेशातल्या शाहजहांपूरमध्ये 70 लाखांचं ड्रग्ज जप्त करण्यात आलेलं आहे. यावेळी एका ड्रग्ज तस्कराला पोलिसांनी अटक केली आहे. पंजाबमध्ये ड्रग्जची विक्री करायला जात असताना ही कारवाई करण्यात आली. आग्र्यामध्ये धुक्यामुळे वाहनांचा विचित्र अपघात झाला. 6 वाहनं एकमेकांवर आदळल्यानं काही जण जखमी झाले. या जखमींना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. उत्तर प्रदेशच्या हमीरपूरमध्ये हरणांनी हैदाऊस घातला. हरणांच्या कळपानं शेतात घुसत पिकांची नासधूस केली. त्यामुळे या हरणांचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये दहशत माजवणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलंय. इथल्या झाडांवरती हा बिबट्या चढलेला होता. अखेर वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करत या बिबट्याला पकडलं. हिमाचल प्रदेशच्या कुल्लूमध्ये बर्फवृष्टी झालेली आहे. अशामध्ये हवामान विभागाकडून या ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. सोलंगनाला इथे पर्यटकांना वाहनं नेण्यास मज्जाव करण्यात आलाय. पाकिस्तानामध्ये जीवनावश्यक वस्तूंचे भाव गगनाला भिडलेले असून जगण्यासाठी सामान्य नागरिकांची धावपळ सुरू आहे. गहू, तेल अशा अनेक गोष्टी महाग झालेल्या असून या गोष्टींसाठी नागरिक ट्रकच्या पाठी पळताना पाहायला मिळतात. शिकागोमध्ये विमानाचं इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलेलं आहे. उड्डाणावेळी विमानाच्या इंजिनमध्ये बिघाड झाल्यानं इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं.
अमेरिकेमधल्या कॅलिफोर्नियाला बर्फाच्या वादळानंतर आता पुराचा फटका बसलाय. अनेक भागात पाणी साचल्यानं जनजीवन विस्कळीत झालं. तर क्रीडा आणि मनोरंजन विश्वातील टॉप 18 घडामोडींसह पुन्हा एकदा भेटूयात एका छोट्याशा ब्रेकनंतर. पुन्हा एकदा स्वागत आणि आता पाहूयात क्रीडा आणि मनोरंजन विश्वातील टॉप 18 बातम्या. क्रिकेटर विराट कोहली आणि अनुष्का शर्माच्या मुलीचा आज दुसरा वाढदिवस आहे आणि या निमित्तानं विराट आणि अनुष्कानं वामिका सोबतचे काही फोटोज शेअर केलेत. यावेळी माय हार्टबीट is to असं कॅप्शन विराटनं या फोटोला दिलंय. सनी आपल्या क्लासी आणि बोल्ड लुक्सनी सर्वांनाच घायाळ करत असते. सनीचे फोटो सोशल मीडियावरती नेहमीच व्हायरलही होत असतात. तिने लेटेस्ट फोटो सोशल मीडियावरती शेअर केलेले आहेत. या लुकवर चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव केलाय. गोल्डन ग्लोबमध्ये RRRच्या नाटू नाटूला सर्वोत्कृष्ट मूळ गाण्याचं शीर्षक हा पुरस्कार मिळालाय. संगीतकार MM किरावानी यांनी हा पुरस्कार घेतला. RRRच्या टीमनं संगीतकार MM किरवाणी यांचे अभिनंदन केलेलं आहे. अभिनेत्री अमृता रावनं पती अनमोल सोबत नुकतंच एका फॅशन शोमध्ये रॅम्प वॉक केला. दोघं पहिल्यांदाच एकत्र रॅम्प वॉक करताना दिसून आले. त्यांच्या या व्हिडिओवरती लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव होतोय. राजकुमार संतोषी यांनी दिग्दर्शित केलेला गांधी गोडसे एक युद्ध या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झालाय. मराठमोळा अभिनेता चिन्मय मांडलेकर यात नथुराम गोडसेची भूमिका साकारतोय. हा चित्रपट येत्या 26 जानेवारीला प्रदर्शित होतोय. तर या होत्या विविध क्षेत्रातल्या आतापर्यंतच्या टॉप 18 बातम्या. तर आजच्या टॉप 18 न्यूजमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका news18 lokmat.